मंडळी, अशी कवळी कवळी भाजी सगळी काढून घेऊ आपण आणि मग तुम्हाला ह्या भाजीचे आयुर्वेदिक महत्त्व सांगतो मी. भरपूर जीवनसत्व आहेत बरं का या भाजीमध्ये आणि या भाजीमध्ये 16 ते 17 घटक आहेत. आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असणारी भाजी आहे ही. राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आज बनवायची आहे आपल्याला एक आयुर्वेदिक आणि अनोखी भाजी. तर मंडळी, आपल्या शरीरामध्ये उष्णता आणि लघवीत जळजळ फार बिकट आजार आहे बरं का हा.
पोटातली आग लय भयंकर राहते का, ती लय पटकन बरी होती.
मंडळी, ह्या भाजीला आमच्याकडे ना घोळाची भाजी म्हणतात बरं का. तुमच्याकडे काय म्हणतात ना या भाजीला, नक्की कमेंट करून कळवा. आणि जो मंडळी आपण कालचा व्हिडिओ केलता ना चिलाच्या भाजीचा, तुम्ही एक लक्षात घ्या, चिलाची भाजी वेगळी आणि घोळाची भाजी वेगळी, बरोबर ना भाग्यश्री?
चिलाची भाजी आहे का ती जमिनीला पसरलेली राहते, मोठी होत नाही, असा पाळा होतो, फक्त जमिनीला चिटकून राहत होतो.
हा, आणि ती मोठी होत नाही, वाढत नाही. हा, आणि मंडळी चिलाची भाजी आपलं शरीर थंड ठेवते, उन्हाळ्यात नेहमी खात जा भाजी. आणि ही जी घोळाची भाजी आहे ना, हिचा सगळ्यात जास्त आयुर्वेदिक फायदा असा, आपल्याला जर लघवीमध्ये जळजळ होत असेल ना, मुख्य काम ही लघवीची जळजळ बंद करते कायमची, बरोबर आहे की नाही आई?
हो, पोटात आग होत नाही याने घोळाच्या भाजीनी गार राहते, थंड राहते.
या घोळाच्या भाजीनी ना. आई, आपल्याला भाजी कशी बनवायची आजची?
आज हटवून भाजी बनवायची आपल्याला, पातळ फोडणी देऊन
खमंग लागते आहे ना भरपूर.
खमंग लागती, किती क खावा.
आई, मी तुम्हाला मदत करतो भाजी खोडायला.
हां, खुडायची काय, फक्त त्याला आहे ना असे पानं पानं घ्यायचे. ह्या काड्यासुद्धा आम्ही चिरून शिजून खात होतो या काड्या.
या काड्यामध्ये लय कॅल्शियम आहे बरं काही.
हा, हे आम्ही असे तुकडे करायचो पहिले आणि तव्यावर टाकायचो, मीठ टाकायचो, तेल टाकायचो. गौरी कशा करत्या अंग असं करायचो आणि जेवणासंग खायचो आम्ही.
हा हा, बरोबर आहे. आता मस्त राम आलाय माझ्यापाशी, तनू पण भाजी खोडत आहे. आणि मंडळी, ही आपल्या शरीराची ताकद आहे बरं की घोळाची भाजी. मंडळी, मी आई आणि भाग्यश्री काय करत असतो, ज्या भाजीचा मुख्य फायदा आहे ना तोच मुख्य फायदा तुम्हाला सांगत असतो. आणि जर ह्या भाजीचे आणखीन जर वैशिष्ट्य बघितले तर ह्या भाजीमध्ये ABC घटक भरपूर आहे, कॅल्शियम भरपूर आहे, ही भाजी रक्त वाढवण्यास मदत पण करते. पण सगळ्यात जास्त या भाजीचा, घोळ भाजीचा फायदा असा,
आपल्याला उन्हाळ्या लागायच्या का, उन्हाळ्या
उन्हाळी दूर करते ना ही भाजी.
उन्हाळी दूर करते ही भाजी.
मंडळी ह्या
काहींना उन्हात नाही गेलं तरी जळजळ होती लघवीची, त्याच्यासाठी हा उपचार आहे.
हा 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 बरोबर आहे ना.
तरी पहा, मस्त आपली भाजी आता खुडून झाली सगळी. छान लागते बरं का.
सुकी पण छान लागते.
आई, म्हणजे याच्या दोन भाज्या होत्यात ना, काड्याची, पानाची.
दोन होत्या, काड्याची, पानाची, आणि सुकी कोरडी केली तरी चालते, पातळ केली हटून तरी चालती.
आपण सगळी भाजी निसून घेतली, आता स्वच्छ धुवून घेऊ. अगोदर पण धुवून घेतली होती, रात्री भरपूर पाऊस झाला होता. आपण आता परत एका पाण्याने धुवून घेऊ. चूल पण पेटून घेतली, कढई ठेवून घेऊ आणि भाजी शिजायला टाकू.
आपण कढईत भाजी टाकून घेतली. भाजी थोडीशी गरम होऊन द्यायची आणि त्याच्यामध्ये शिजायला पाणी टाकून घ्यायचंय. आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. भाजी लवकर शिजते बरं का, पाणी होतं लवकर भाजीचं. झाकण नाही ठेवायचं आपल्याला भाजीवर, अशीच भाजी शिजून घ्यायची. याच्यामध्ये आपण मुगाची डाळ टाकून घेऊ शिजायला. धुवून घेतली डाळ. भाजीमध्ये चांगली डाळ शिजून निघती. आपण आता भाजी शिजूपर्यंत मसाला काढून घेऊ भाजीचा. भाजीचा कलर बदलायला लागलाय आणि असं लाल लाल पाणी यायला लागलंय पहा. भाजीसाठी साहित्य घेतलंय. हे लसूण घेतलाय सोलून, आपल्याला फोडणी द्यायची भाजीला. जिरे घेतले तर मोहरी घेतली, हिरव्या मिरच्या घेतल्या तर शेंगदाणे घेतले तर आणि अर्धी लसणाची कांडी घेतली. फोडणीसाठी पण भरपूर लसूण घेतलाय. आणि हे आता आपल्याला कच्चंच कुटून घ्यायचं आहे आणि भाजी हटून घ्यायची.
लय भाजी शिजली आपली. लसूण खुडून घेतलाय मी. पटापटा कुटून घे, आवर लवकर.
बरं बरं. आपल्याला मीठ पण शेंगदाण्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. मसाला पटकन बारीक होऊन जातो. भाजी छान शिजली बरं का आता.
भरपूर
पाणी होऊन जातं लगेच भाजीचं.
आता आपली भाजी शिजवून झाली. भाग्यश्री मसाला कुठे ती तवर मी हटून घेते भाजीला. आपल्याला अशी रगडून घ्यायची आहे, एक जीव करायचा आहे तिचा. हटून भाजी खूप छान लागते ती.
झाला बाई मसाला कुटून.
झाला का?
हां, त्याच्यामध्ये पीठ टाकायचं का मसाला टाकायचा?
दोन्ही पण टाकायचे. टाक टाक मसाला टाक, थोडंसं ज्वारीचं पीठ.
थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलंय, ते पण टाकून घेऊ. छान चव लागते भाजीची आपल्या.
ही भाजी हटवताना थोडी लाळीस वाटत या, तर तुम्ही म्हणता अशी लाळीस का बरं वाटती, तर ती चिकटच असती. आता भाजी फोडणी दिली हो पाय, खाल्ल्याच्या नंतर कळन तुला भाजी कशी आहे.
बघताच लय छान वाटते ती.
हो घे ग बारकीकडे इकडं माझ्याकडं.
जरा
त्याच्यात भाजी काढून घेऊ आणि फोडणीला कढईवर मांडू. भाग्यश्री पाणी दे मला. आता आपली कढईवर मांडून घेत्या. घे आपला खलबत्ता दोन ह्याच्यात वत पाणी दे.
टाक धुवून अजून पाणी. आपल्याला एवढी घट्ट नाही ठेवायची, थोडी पातळ करू अजून. बस.
भाकरीसोबत पातळच भाजी छान लागते.
हो.
कढई गरम झाली, फोडणीसाठी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, आपण मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडून द्यायची. लसूण टाकू. लसूण छान परतून द्यायचा आहे.
टाक थोडे जिरे.
जिरे.
बस. भाजी टाकू आपण आता फोडणीला. चला ना आपल्याला गरम गरम भाकर फोडणीला भाजी टाकून झाली. आता थोडी गदगद केली का लगेच जेवायचंय मला. भाग्यश्री चाल गरम गरम भाकर घेऊन ये.
हा बर बर.
आपली भाजी शिजली, आता आपण कढई खाली उतरून घेऊ आता जेवणासाठी. कशी झाली?
लय छान झाली आई भाजी,
एकदम छान भाजी झाली.
लय पातळ नाही लय घट्ट नाही, एकदम छान झाली.
मग अशीच पाहिजे, लय पातळ कशाला लागते.
मंडळी एक भाकर चुरली आता भाजीमध्ये आणि तुम्ही आठवणीने जेवायला. आई कसं काय झाली भाजी?
लय छान. भाग्यश्री तुला का जेवायचा?
जेवतो ना मीन गीता जेवतो. तुमचं तुम्ही जेवा, तुम्ही जेवा, मीन गीता जेवतो.
बरं बरं.
आई लय छान भाजी झाली. मंडळी तुम्ही अशी घोळाची भाजी आठवणीने बनवा आणि नक्की खा बरं का, खूप छान लागते खाण्यासाठी आणि लहान मुलांना तर खूप भाजी आवडली. त्याला मिठातली जरी बनवली ना लहान मुलांसाठी तर फार छान. मग तर मंडळी आपला आजचा ह्या घोळाच्या भाजीचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा बरं का. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि मंडळी आपलं गावची चव यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. तर चला मंडळी पुन्हा आणि परत अशा नवीन एका आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.